मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अखेर या कर्मचाऱ्यांची ही मागणी मान्य, शासन निर्णय सुद्धा जारी झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये बऱ्याच दिवसापासून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी मानधनवाढीसाठी आंदोलने केले होते. या संदर्भात अखेर मानधनवाढीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शासन सेवेत सामावून घेण्याबाबतचा देखील शासन आदेश जारी करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर पहिला निर्णय घेण्यात आलेला मित्रांनो, आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये पाच हजार या मानधनात दरमहा एकूण पाच हजार एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. दुसरा आहे, गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये सहा हजार दोनशे या मानधनात दरमहा एकूण रुपये हजार रुपये एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तिसरा आहे मित्रांनो, उपरोक्त प्रस्तावित केलेली वाढ ही नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देय होणाऱ्या मानधनात अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली रुपये दोनशे दोन पॉईंट शून्य चार कोटी इतक्या अतिरिक्त खर्चाची तरतूद पुरवणी मागणी अथवा नियमित तरतुदीतून मान्य करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी होणाऱ्या अंदाजे रुपये नऊशे पासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी इतक्या वार्षिक आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधन वाढीनंतर येणाऱ्या आवर्ती खर्चाची तरतूद आगामी अधिवेशनामध्ये अथवा नियमित तरतुदीतून करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजना ही सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षात दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस पासून अंमलात येईल व त्यानुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सदर वाढीव मानधन दिनांक हा एक अकरा दोन हजार तेवीस पासून अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या इतिवृत्त अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला आहे.
त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेतील मंजूर समक्ष पदांवर सामावून घेण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. याचा राज्यातील हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे आणि याबाबतचा शासन निर्णय हा दिनांक पंधरा मार्च रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.